ओम श्री हनुमते रुद्र अवताराय नमो नमः. रामरक्षेमधील या श्लोकाने श्री हनुमंताचे ध्यान केले जाते. मनाप्रमाणे अथवा वायूप्रमाणे ज्याचा वेग आहे, ज्याने आपल्या इंद्रियावर ताबा मिळवून ती जिंकली आहे, असा जितेंद्रिय, बुद्धिमत्तेमध्ये जो सर्वात श्रेष्ठ आहे असा वायुपुत्र आणि वानरदलाचा प्रमुख अशा रामदूत हनुमानाला मी शरण जातो. हनुमंताची गती वायूप्रमाणे आहे. त्यांच्या अंगी जाज्वल्य भक्ती आहे. त्याने आपल्या मनामध्ये असलेल्या काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर, अनुरावरही विजय प्राप्त केला आहे. सीतेच्या शोधासाठी तो लंकेत गेला. त्यावेळी अनेक सुंदर स्त्रियांना त्याने पाहिले होते, पण त्याचे मन विचलित झाले नाही. भगवान श्रीरामासारखा खजिना मला प्राप्त झालेला आहे. त्याला आणखी संसारी सुखसंपत्तीचा लोभ कुठून असणार? स्वतः जे काही केले आहे ते श्रीरामाच्या शक्तीमुळेच घडले आहे, अशी अंतःकरणापासूनची भावना जिथे असेल तिथेच हनुमंत वास करतात. श्री हनुमानाच्या सर्वांगीण व्यक्तिमत्वाचा विचार केला तर असे दिसून आले की मारुती हा रुद्राचा अवतार व अत्यंत तेजस्वी, गतिमान, चपळ, आदर्श गुणवत्तेत अग्रगण्य तसेच बलशाली आणि सामर्थ्यवान होते. त्यांचे बल आणि धैर्य वर्णनातीत होते. बुद्धिमता वरिष्ठम म्हणजे बुद्धिमत्तेमध्ये श्रेष्ठ, आचार शक्तिमान, ब्रह्मचर्याचे पालक, आत्मबल असणारा असा श्रीरामाचा आदर्श भक्त म्हणजे बजरंगबली. हनुमानांचा जन्म गौतम कन्या अंजनी व सुमरीराज केसरी यांच्या पोटी चैत्र महिन्याच्या पौर्णिमेला सूर्योदयापूर्वी झाला. म्हणून या दिवशी सुंठवडा वाटून ठिकठिकाणी हा उत्सव साजरा केला जातो. हनुमानांचा जन्मकाळ सूर्योदयाच्या वेळेचा असल्याने त्याला पूर्वेकडून वर येणारे लालबुंद सूर्यबिंब दिसले. ते एक सुंदर फळ आहे असे समजून ते गिळंकृत करण्यासाठी विनाविलंब त्याच्याकडे झेप घेतली. पवन म्हणजे वायू व त्याचा मुलगा म्हणून त्याला पवनपुत्र म्हणतात. श्री मारुतीमध्ये असलेले प्रचंड बल, शक्ती तरुणातही वृद्धी व्हावी यासाठी तरुणांनी शनिवारी उपवास करावा. श्री Hanuman हा श्रीरामांचा दास असूनही सर्वश्रेष्ठ आहे. एक आदर्श म्हणूनही वंदनीय आणि पूजनीय आहे. तो पराक्रमी तसेच दृढसाहसी वीर आहे. त्यांच्या ठाई प्रखर दूरदृष्टी आणि निर्भयताही आहे. मारुती, Hanuman, बलभीम, बजरंग, रामदूत आणि रामभक्त इत्यादी नावावरून त्यांचे यथार्थ स्वरूप दृष्टीपुढे आपोआप येते. 6 चिरंजीवापैकी एक असणाऱ्या मारुतींची चैतन्य आणि मंगलदायी स्मृती भीमरूपीच्या निमित्ताने सदैव घडत असते. रामायण घडवण्यामध्ये तसेच श्री प्रभू रामचंद्राच्या चरित्रामध्ये श्री हनुमंताचे कार्य भव्य आणि दिव्य असेच आहे. त्यांनी प्रभू रामचंद्रांच्या चरणी अढळ स्थान प्राप्त करून घेतले. प्रभू रामचंद्र म्हणाले, हनुमंतामुळेच रामायण घडले. सुग्रीव आणि रामप्रभू यांची मैत्री घडवून आणण्यात हनुमंतांनी शिष्टाई केली. लंकेला जाऊन सीतामाईंचा शोध घेतला. लंका दहन करून रावणाच्या साम्राज्याला हादरा दिला. वानर सैन्याचे नेतृत्व केले. सेतू बांधून समुद्र पार करून युद्धामध्ये रामचंद्रांना सहाय्य केले. श्री लक्ष्मणासाठी द्रोणगिरी पर्वत उचलून आणला. अशा विविध रोमहर्षक प्रसंगांनी श्री हनुमंताचे जीवन संपूर्ण भरलेले आहे. एकेवेळी प्रभू रामचंद्रांना स्नानसंध्या विधी होता. चंदनाची उटी, गरम पाणी, कपडे इत्यादीसह दासदासी रामांच्या शयनगृहात आल्या. पाहतो तर काय, सर्वाआधी Hanuman तिथे सेवेला हजर होते. श्रीरामाच्या सेवेत मग्न होता. आपली तहान भूक विसरून तल्लीन झाला होता. हा सर्व प्रकार श्रीरामाला कळाल्यानंतर प्रभुराम म्हणाले, खऱ्या भक्तीसाठी सेवाभाव लहान मोठेपणावर अवलंबून नाही. दास्यभक्तीत हनुमानच सर्वश्रेष्ठ आहे. तोच माझा खरा भक्त आहे. त्याची स्वामीनिष्ठा निष्कलंक आहे. स्वामींसाठी जीवावर उदार होणारा Hanuman एकच आहे. यात कसला स्वार्थ नाही व कुठला हेतू नाही. स्वतःची छाती फाडून आपल्या स्वामीच्या सुरक्षिततेसाठी छातीमध्ये लपविणारा Hanuman हेच एक सर्वश्रेष्ठ उदाहरण आहे. अर्जुनाने बाणांचा सेतू बांधला. श्रीकृष्णाने मारुतीच्या नकळत त्या पुलाखाली सुदर्शन चक्र ठेवले आणि मारुतीस उडी मारण्यास प्रवृत्त केले. तेव्हा मारुतीने पुन्हा त्याच जोमाने उडी मारली, पण सेतू काही मोडला नाही. श्रीकृष्णाने आपले रूप प्रकट केले. रूप प्रकट करताच मारुती सद्गद होऊन श्रीकृष्णापुढे हात जोडून उभा राहिला. श्रीकृष्ण हा रामाचा अवतार आहे. तेव्हा श्रीकृष्णाने मारुतीला आज्ञा करून पैज हरल्याची शिक्षा म्हणून अर्जुनाने ध्वजदंडी बसवण्यास सांगितले. दोघांनाही दृष्टीचे निर्दालन करण्यास सांगितले. महाभारतात श्रीकृष्ण रथात बसून अर्जुनाला गीता सांगत आहे. त्या रथाच्या ध्वजावर कपीचे म्हणजेच मारुतीचे चित्र असते. हे अनेकांनी पाहिले आहे. ते केवळ मारुतीचे चित्र नसून प्रत्यक्षात मारुतीच त्यावर विराजमान आहे. पुढे कौरव पांडव यांच्यातील कुरुक्षेत्रातील युद्धात कौरवांचा पाडाव झाल्यावर अर्जुनाला भलताच गर्व चढतो. तेव्हा त्याच्या गर्वाचे हरण करण्यासाठी अर्जुनास फक्त रथावरील कपिध्वज काढावयास लावतो आणि अर्जुनाला रथातून उतरायला लावून मग स्वतः उतरतो. तेव्हा त्या क्षणी त्या रथाचा पूर्ण चक्काचूर होऊन रथ भस्म होतो. तेव्हा श्रीकृष्ण अर्जुनास सांगतो, तुझ्या रथावरील ध्वजदंडावर कपिध्वज होता म्हणून तू सर्वश्रेष्ठ ठरलास. तुझ्या श्रेष्ठतेच्या पाठीमागे मारुतीचे श्रेय कितीतरी पटीने सर्वश्रेष्ठ आहे. तेव्हा अर्जुन मारुतीकडे क्षमायाचनाची करतो. असा हा मारुतीराया बलशाली Hanuman सेवेतही श्रेष्ठ आहे, पराक्रमातही श्रेष्ठ आहे. सीता संशोधनाचे कार्य देखील रामाने जेवढ्या विश्वासाने त्यांच्यावर सोपविले होते तेवढ्याच विश्वासाने त्याने ते कार्य पारही पाडले. सुंदरकांड हनुमंताच्या लीलांनीच भरलेले आहे. हनुमंताजवळ स्वतंत्र बुद्धी आणि प्रज्ञाशक्ती होती. अशोक वाटिकेत आत्महत्येसाठी प्रवृत्त झालेल्या सीतेला प्रभू रामचंद्राचा समाचार सांगण्यापूर्वी त्याने झाडामागे उभे राहून इक्ष्वाकू कुळाचे वर्णन सुरू केले. हनुमंताने मानसिक भूमिका तयार करून सीतामातेच्या हृदयात विश्वास निर्माण केला. त्यानंतर रामदूत म्हणून स्वतःचा परिचय करून दिला. Hanuman हा रामांचा पूर्ण भक्त होता. त्यांचा दास्य भावही सर्वश्रेष्ठ होता. राम हनुमंताला विचारतात, तुला काय पाहिजे? त्यावेळी माझी तुमच्यावरील प्रेमभक्ती कमी न व्हावी आणि रामाशिवाय दुसरा भाव निर्माण न व्हावा एवढेच पाहिजे, असे उत्तर त्याने दिले होते. जोपर्यंत रामकथा आहे तोपर्यंत Hanuman अमरच राहील. विध्वंसक, sankatmochan अथवा आसुरी शक्तीविरुद्ध सामना करणारा मारुतीचा आदर्श लक्षात घेतल्यास मने सशक्त होतील. त्यासाठी दांभिक कर्मकांडांची आवश्यकता नाही. शक्ती मुक्ती जये ठायी तिथे श्रीमंती धावती. ही श्रीमंती प्राप्त होण्यासाठी मारुतीची उपासना करायची. हनुमानासारखी जाज्वल्य भक्ती करून मनदेहाची शक्तिबल वाढवा. हाच हनुमंतांचा तुम्हाला संदेश आहे.